नमस्कार मित्रांनो, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक या बँकेने परराज्यातून दुधाळ म्हशीच्या खरेदीसाठी धवल क्रांती योजना सुरू केली आहे. विशेष म्हणजे शेतकरी दूध पुरवठा करीत असलेल्या दूध संस्था आणि दूध संघाच्या हमीवर यासाठी कर्ज पुरवठा होणार आहे. या योजनेनुसार अल्पभूधारक शेतकरी, भूमिहीन शेतमजुरालाही आर्थिक भांडवल मिळणार आहे. याबाबतचा निर्णय कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकचे अध्यक्ष वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. यामध्ये केवळ घरटाण उतार्यावर यासाठी कर्ज मिळणार आहे. जिल्ह्यातील अल्पभूधारक भूमिहीन शेतमजुरांना परराज्यातून जातीवंत म्हशी खरेदी करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. यात अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णासाहेब साठे विकास महामंडळ, संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ, वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळ, महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ इत्यादी महामंडळाच्या माध्यमातून हा कर्ज पुरवठा केला जाणार आहे. या योजनेच्या माध्यमातून 12% व्याज परतावा आणि व्याज अनुदान कर्ज योजनेअंतर्गत म्हशी खरेदी करण्यासाठी ही योजना सुरू राहणार आहे. या योजनेअंतर्गत गोकुळ दूध संघ आणि तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी दूध उत्पादक संघ यांच्या हमीपत्रावर परराज्यातील म्हशी खरेदी करण्यासाठी कर्ज पुरवठा करण्याच्या धोरणाला मंजुरी देण्यात आली होती. महामंडळाकडून व्याज परताव्यासाठी पात्रता प्रमाणपत्र देण्यासाठी वेळ होत आहे. या विलंबाने मिळणाऱ्या व्याज परताव्यामुळे कर्जदारांना तात्काळ कर्ज मिळवण्यासाठी या धोरणाव्यतिरिक्त परराज्यातील जातीवंत म्हशी खरेदीसाठी कर्ज पुरवठा करण्याची मागणी होत होती. त्यानुसार संचालक मंडळाच्या बैठकीत 2 म्हशी खरेदी करण्यासाठी धवल क्रांती मध्यम मुदत कर्ज योजना धोरण हे मंजूर करून गोकुळ दूध संघाच्या सभासदांना 2 म्हशी या परराज्यातून खरेदी करण्यासाठी कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून आता शेतकऱ्यांना म्हशी खरेदीसाठी हे पैसे म्हणजे एका म्हशीला दीड लाख आणि 2 म्हशीसाठी 3 लाख रुपये असे हे पैसे मिळणार आहेत. या कर्जाची परतफेड ही 3 वर्ष ते 5 वर्ष राहणार आहे. एका म्हशीसाठी 1.5 लाख रुपये आणि 2 म्हशीसाठी 3 लाख रुपये मिळणार आहेत. शेतकरी दूध पुरवठा करत असलेल्या दूध संस्था आणि दूध संघाच्या हमीवर हा अर्थपुरवठा केला जाणार आहे. त्याबरोबरच बँकेकडून लाभार्थ्याला 10,000 रुपये अनुदानही देण्यात येणार आहे. धन्यवाद.